New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं यावर्षी अकरा फेब्रुवारी ते अकरा मार्च या कालावधीत बारावीची परीक्षा घेतली होती. या परीक्षेचा निकाल आज दुपारी एक वाजता ऑनलाईन पाहायला मिळणार असल्याचं मंडळानं जाहीर केलं होतं. त्यामुळे बारावी परीक्षा दिलेले विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना सकाळपासून निकालाची हुरहुर लागली होती. निकाल पाहण्यासाठी सर्वच नेट कॅफेच्या ठिकाणी विद्यार्थी, पालकांनी गर्दी केली होती. तसेच मोबाईलवरही निकाल पाहताना दिसत होते. निकालानंतर काही ठिकाणी खुशी तर काही ठिकाणी गम असं चित्र होतं. यावर्षीही शहरातील इचलकरंजी High School and Junior College, Vyankatrao High School, Bishops English School आणि कबनूरमधील व्यंकटेश्वरा हायस्कूल ज्युनियर कॉलेजचा शंभर टक्के निकाल लागला. या निकालाची परंपरा कायम ठेवलेल्या महाविद्यालयाबरोबरच अन्य उज्ज्वल यश मिळवलेल्या महाविद्यालयांच्या आवारात विद्यार्थ्यांनी आनंदोत्सव साजरा केला. विशेष म्हणजे शिक्षण मंडळानं यावर्षी प्रथमच केवळ विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर केला. परिणामी महाविद्यालयांचा एकत्रित निकाल जाहीर न केल्यानं महाविद्यालयात शिक्षक, प्राध्यापकांची निकालाची आकडेमोड करून एकूण टक्केवारी काढण्यासाठी तारांबळ उडाल्याचं दिसून आलं. दरम्यान शहरातील तात्यासो मुसळे हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजचा नव्याण्णव पूर्णांक एकाहत्तर टक्के, श्री बालाजी माध्यमिक विद्यालय ज्युनियर कॉलेजचा नव्याण्णव पूर्णांक एकसष्ट टक्के, मणेरे हायस्कूल ज्युनियर कॉलेजचा नव्याण्णव टक्के, national high school and junior कॉलेजचा अठ्ठ्याण्णव पूर्णांक सात टक्के, गंगामाई girls high school and junior कॉलेजचा शहाण्णव पूर्णांक चोवीस टक्के, ताराबाई Girls High School and Junior College शहाण्णव पूर्णांक पंधरा टक्के, गोविंदराव हायस्कूल ज्युनियर कॉलेजचा ब्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के निकाल लागला. तर अक्काताई रामगोंडा पाटील महाविद्यालय, रत्नदीप High School and Junior College, Kabnur High School and Junior College, Girls High School Junior College of Commerce College, Dattajirao Kadam A S C College, Mayur Girls High School and Junior College, The New High School and Junior College, Knight College Arts and Commerce या कॉलेजेसनी उत्तम निकालाची उज्ज्वल परंपरा कायम ठेवली आहे.